we <laughs> आज बिहारच्या ऐतिहासिक अशा निवडणुकीचे निकाल येत आहेत आपण सर्व माध्यम मा भारतीय जनता पार्टी पुरस्कृत एन डी आघाडीला अतिशय चांगलं असं प्रचंड असं बहुमत मिळेल असं आपण सगळे दाखवत आहे आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे दोन हजार चौदा पासून जो विकासाचा रथ देशभरात धावतोय त्याचाच एक भाग म्हणून गेल्या सात ते दहा वर्षापासन बिहारमध्ये ज्या पद्धतीने विकास घडतोय त्याचा एक परिणाम म्हणून आणि काही वर्षांचं जंगल राज्य हे बिहारच्या जनतेने समाप्त करायचं ठरवलं आणि त्यामुळं आज हे यश पाहायला मिळतंय सुमारे दोनशेच्या वर आत्ता एन डी एला आघाडी दाखवतायत आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे त्याखालोखाल जनता दल युनायटेड आहे अने आणि अनेक आरोप करून सुद्धा अनेक प्रकारचे विविध आरोप करून सुद्धा बिहारच्या जनतेने जे राष्ट्रीय गठबंधन आहे त्या गठबंधनाला त्या बिहारमध्ये त्यांची जागा दाखवून दिली याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी बिहारच्या जनतेचे खूप खूप आभार मानतो आपण सर्व पाहताय की गेल्या अनेक निवडणुकीत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि एन डी ए यांच्या शासनकाळात डबल इंजिन सरकार सर्वत्र अजून गतीने धावतोय आणि त्यामुळं या जनतेचा या देशातल्या जनतेचा विकासावर विश्वास आहे विकासावर भरोसा आहे आणि त्यामुळं या बिहारच्या जनतेचे आम्ही खूप खूप खुँ आभार मानतो आपल्या सर्वांच्या वतीनं सोलापूरकरांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं बिहारच्या जनतेचे खूप खूप वार आज जल्लोषाचा दिवस आहे त्यामुळं आज केवळ बिहार निवडणुकीवरच माझ्याकडून आपल्याला माहिती दिली जाईल अन्य माहिती परत एकदा आल्यानंतर निश्चित दिली जाईल त्यामुळं आपल्या सगळ्या माध्यमांचे मी आभार एवढ्यासाठी मानतो की आपण काल किंवा दोन दिवसापूर्वी जो एक्झिट पोल दाखवला त्यामुळं आपल्या एक्झिट पोलनुसारच हे बिहारचे निकाल आलेले आहेत आणि त्यामुळं देशातल्या जनतेने बिहारच्या जनतेने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि विकासाच्या एकूण कामावर विश्वास ठेवला आहे याबद्दल बिहारच्या आणि देशातल्या सर्व जनतेला आम्ही धन्यवाद देतो खूप खूप धन्यवाद